नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. खेडे येथील विकास सहकारी सोसायटीची निवडणूक बिनविरोध झाली होती, परंतु चेअरमन व्हाईस चेअरमन निवडसाठी दोन फॉर्म चेअरमनसाठी दोन फॉर्म व्हाईस चेअरमनसाठी भरले असता माघार घेण्यास कोणीही तयार नव्हतं. उपजिल्हा उपनिबंधक कार्यालयात मतपेटीत चेअरमन व व्हाईस चेअरमनसाठी मतदान घेण्यात आले. त्यात चेअरमन पदाला सात मते तर व्हाईस चेअरमन पदालाही सात मते मिळाल्याने चेअरमन म्हणून दिगंबर मडकू कोळी तर व्हाईस चेअरमन म्हणून चिंतामण मारू पाटील यांची निवड झाली. चेअरमन व व्हाईस चेअरमन म्हणून चुरस लढत आज झाली. चेअरमनपदी दिलेले दिगंबर कोळी सालदारकीचे काम करणारे शेतकरी याला खरा न्याय मिळाला असे सदस्य यांना वाटते. सोसायटीचे सदस्य हर्षल गवते, चेतन जोशी पाटील, पितांबर पाटील, संजय पाटील, परमेश्वर माळी, चंद्रकांत साळवे, देवकाबाई कोळी, इरकनबाई पाटील, विलास पाटील, राजाराम वाडेकर हे निवड होताना उपस्थित होते. शासकीय योजना शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी प्रयत्न करत राहू असे गटनेते यांनी सांगितले. या प्रसंगी देवेंद्र भामरे, हर्षल गवते, प्रदीप नवसारे, सुनील आव्हाड, धनंजय गटे, सतीश अमृतसागर, नंदलाल सावळे, कृष्ण नवसारे आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
चेअरमन व्हाईस चेअरमनसाठी निवड करण्यात आली होती आज. तर दोन दोन फॉर्म आले चेअरमनसाठी, कोळी दिगंबर दिगंबर मडकू आणि पाटील पितांबर फकीरा. हं? तर यांची निवडणूक घेण्यात आली. तर ते निवडणूक घेतल्यानंतर कोळी दिगंबर मडकू हे अ, निवडून आलेले मी घोषित करीत आहे. दुसरे व्हाईस चेअरमन पदासाठी पाटील चि चिंतामण महारू पा- आणि पाटील हिरकणबाई जगन्नाथ हे दोन नामनिर्देशन प्राप्त झालेले होते. आपण निवडणूक लावली. त्या निवडणूक निवडणुकीनंतर अ, पाटील चिंतांबर चिंतामण महारू हे व्हाईस चेअरमन पद निवडून आलेले मी घोषित करीत आहे.
आनंदखेडा या गावाची निवडणूक ही लागली. त्यानुसार आनंदखेडा या गावामध्ये विविध कार्यकारी सोसायटीत एकूण तेरा संचालक आहेत. तेराचे तेराही संचालक हे बिनविरोध झाले. तदनंतर गावातील सदस्यांमध्ये, संचालकांमध्ये ओढाताण सुरू झाली. शेवटी गावातील एक कमी शिकलेले, अतिशय साधारण भोळाभाळा व्यक्तिमत्व असलेले आणि गावात बरीच वर्ष सालदारकी केलेले केलेली असलेले असे एक संचालक, त्यांची निवड करून त्यांना चेअरमन पदासाठी सर्व सात मतदारांनी त्यांना मतदान केले आणि व्हाईस चेअरमनसाठी चिंतामण मारू पाटील यांची निवड करण्यात आली.
तर चिंतामण मारू पाटील हे सुद्धा एक उत्तम असे शेतकरी आहेत आणि जेणेकरून त्यांच्या वतीने या ठिकाणी विविध कार्यकारी सोसायटीमध्ये जे विविध प्रकारचे शेतकऱ्यांना कर्ज दिलं जातं त्यासाठी ते देखील नक्कीच सहकार्य करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि यासाठी गावातील माजी सरपंच देवेंद्र पाटील यांनी यासाठी खूप सहकार्य केलं. रोहिदास बागुल आदी सर्वांनी या ठिकाणी परिश्रम घेतले आणि हे पॅनल विजयी केलं, त्याबद्दल या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सर्वांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
या सोसायटीचं अ, निवडणूक प्रक्रिया चालू झाली आणि सर्व गावात बसून तेराचे तेरा संचालक ग्रामस्थांनी बिनविरोध केले. बिनविरोध झाल्यानंतर वीस दिवसानंतर चेअरमन वाय चेअरमनची निवड होणार. या तेरा मेंबरांमध्ये खेचाताण होणार चालू झाली. त्याच्यामध्ये बरेच जणांची रस्सीखेच झाली की मी चेअरमन होणार, मी चेअरमन होणार. पण सर्वांनी जे तेरा मेंबर निवडून आले होते त्याच्यामध्ये जे सात मेंबर होते या सात मेंबरांनी एक विचार केला की एक भोळा बागडा माणूस ज्यांनी लहानपणापासून तर आतापर्यंत सालदारकी करून आपल्या घराची शेती करून प्रगतीपथावर नेता नेत असताना या माणसाला आपण चेअरमन करावं यासाठी निवडणूक लागली. आणि निवडणूक ला लागली त्या दोन जणांचे फॉर्म भरले गेले, पितांबर फकीरा पाटील आणि दिगंबर मडकू नवसारे या दोघांच्या याच्यामध्ये सात मतांनी दिगंबर मडकू नवसारे हे विजय झाले. त्याच्यानंतर व्हाईस चेअरमनला चिंतामण मारू पाटील यांना सुद्धा सात मतं मिळाली, हे सुद्धा व्हाईस चेअरमनासाठी निवडून आले. त्यांना सात उमेदवारांनी चांगल्या पद्धतीने मदत केली आणि कैलासवासी जगन्नाथ काळू गवते यांच्या घरी दहा ते पंधरा वर्ष सालदारी करणारा माणूस आज त्यांच्या मुलाने सुद्धा हर्षल गवते यांनी सहकार्य करून मी जरी चेअरमन नाही झालो पण माझ्या जागेवर माझा मोठा भाऊ चेअरमन होतोय या नात्याने हर्षल भाऊंनी प्रयत्न करून आज दिगंबर मडकू नवसारे यांना चेअरमन पद बहाल केलं आणि सर्व उमेदवारांनी चांगल्या पद्धतीने त्यांना सहकार्य करून आमच्या गावाचे माजी सरपंच देवेंद्र भामरे, नवसारे सर यांनी जे काही सहकार्य केलं या सहकार्याच्या माध्यमातून, कारण त्यांचा मुलगा बऱ्याच ठिकाणी फिरत असतो भरत नवसारे म्हणजे उर्फ भैया नवसारे याच्या मार्गदर्शनाने त्यांच्या वडिलांना आज चेअरमन पद आणि चिंतामण महारू पाटील यांना व्हाईस चेअरमन पद दिलं आणि विकास सोसायटीच्या माध्यमातून कर्ज आणि कर्ज शेतकऱ्यांना कोणती सुविधा मिळावी हे दोघांनी मिळून विकास सोसायटी चांगल्या पद्धतीने चालवावी अशीच मी गावाच्या वतीने चांगल्या शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो की अशीच वाटचाल शेवटपर्यंत चालू द्यावी.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.